इकडे काय रस्त्यावर दोन भांडी चालले तुमचे?
अहो, लाईट नाही ना मोटरीची.
लाईट नाही का?
नाही ना.
मग कधी येईल मग?
काय माहिती आता कधी येते.
काय माहित कधी येते. हे नदीचं नळाला पाणी ना, मग त्यांनी भरू राहिलो इकडं.
बरं बरं, चाल द्या.
ऊन यायला झालंय.
हा मग शांतनू, हा काय करू आला तू आता हे?
पोरांना झोका बांधतो ना, सावलीत खेळत बस.
अरे ते त्याला बांधलंय तू. अरे ते पत्रे खाली येतील, यंगल खाली येईल.
छोटे छोटे पोरं बसले, छोट्या पोरांसाठी.
हा, नीट बांध बरं का पक्के. हा, हे आयला कोणाचा आवाज येऊ राहिला बा रडायचा? अरे अ बापू बापू, पडला का साई? अरे काय झालं तुला? धक्का दिला माऊलीने? अहो हे पाय ना पडले.
ही बाई कस काय?
धर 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 याला धर.
काय रे माऊली, यांनी लोटलं वाट.
इकडे तू खाली खाली ये तू.
बाई, बुर झालं.
त्याला का बरं लोटलं तू? हा, त्याला खाली का बरं लोटलं?
याने दिला असं धक्का त्याला, बरं डोकं बिकं नाही फुटलं, नाही लागलं.
तेच ना, कुठं लागलं मग? कुठं लागलं? पायाला लागलं का? घसरलं का काय? पाय बरं ते कुठं लागलं?
आई
डोक्याला लागलं वाटतं त्याच्या. तू इकडे खाली ये.
खाली ये, काय रे असं
तुला किती वेळा सांगितलं वर जायचं नाही, जर गेले तर मस्ती करायची नाही म्हणून.
पडलं असतं तो मग?
ऐका नका मी तिथून येत होतो, असं पळत आलो तो.
हा हा, तोच पडलाय का तू लोटलंय?
यार किती लागलं त्याला?
पळत आला, पडला
कुठं लागलंय?
पाणी लागलं, सोडून राहिलं दाखव.
कुठं लागलंय?
इथं.
डोक्याच्या डोक भरून डोकानं पडलो.
डोक्याला लागलं वाटतं त्याच्या. हा ना, हात पाय मोडला असेल त्याचा.
माऊली काय रे असं?
असं उद्योग नाही करायचा.
याला ना घरातच कोंडून ठेवते आता मी.
जा तिकडे शंतू मामाने तिकडे जोका बांधलाय, तिकडे जोका केला.
वय ते झोका झोका खेळावा.
आणि जर का तिथं बी परत मस्ती केली तुम्ही,
हा जाय जाय झोका खेळावा.
एक एकाची पाळी, दोघं एक साथ बसू नका.
तरी त्यांना म्हणले वर जाऊ नका,
थांब पहिले त्याची पाळी.
दोघ बसतील ना.
हा इथं गपचूप खेळायचं का वर जायचं नाही बरं का पुन्हा जिन्यावर.